हे आहे श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र. हे बघा, इकडे आम्ही गेलेलो. खूप सुंदर जागा आहे मार्लेश्वर. आणि इकडे डोंगरामध्ये देवस्थान आहे शंकराचं. शंकराची पिंड आहे, शंकराची हे मूर्ती आहे. आणि तिकडे बघा, ह्या साईडला बघा, सगळीकडे डोंगर डोंगर आहे. इकडे खूप सारे माकड आहे. आणि तुमच्या हातात जे खायला आहे ना, ते तुम्ही जरा जपून हे करा, नाहीतर ते तुमच्या हातातून खेचून घेतात आणि खातात. आणि हे बघा, ह्या साईडला पूर्ण डोंगर डोंगर आहे. आणि ह्या इकडे मस्त धबधबे आहे. हे पावसाळ्यात खूप छान वाटतात हे धबधबे, पण आता इथे पाऊस नाही आहे. हे उन्हाळ्यामध्ये गेलेलो आहे, त्यामुळे हे हे असा म्हणजे धबधबे दिसत नाही आहे. पण तुम्ही पावसाळ्यात जा, पावसाळ्यात खूप सुंदर आहे मार्लेश्वर. आणि हे बघा, इकडे डोंगर ह्या साईडला आणि इकडे खाली या साईडला शिडी आहे. ह्या शिडीतून खाली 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 जायचं. ते खाली गेल्याच्या नंतर, तिकडून खाली गेल्याच्या नंतर धबधबे आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे शंकराचं.